दुसरे उपनेते दिलीपजी सांबरे साहेब, तिसरे उपनेते राजेशजी भाई, या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे, मनीषाताई, सर्वांचे नावं घेत नाही. या विभागाचे आमदार गावित साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पक्षाचे पदाधिकारी आणि व्यासपीठाच्या समोर सर्व बसलेले शिवसेना पक्षाचे युवा सेना, महिला आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, या ठिकाणी आपण जमलोय आणि नेमकं 5-6 दिवसानंतर दिवाळी आहे आणि दिवाळीचे फटाके वाजणार आहे, बरोबर ना? दिवाळीचे फटाके वाजत असताना त्यानंतर होणारी नगरपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेचे फटाके आपल्याला वाजवायचे आहेत. त्यानंतरच खऱ्या अर्थाने आपण दिवाळी साजरी केली असा त्याचा अर्थ आहे. ही निवडणूक कोणत्या नेत्याची नाही, कोणता नेता इथे येऊन उभा राहणार नाही, कोणत्या नेत्याला आपल्याला निवडून द्यावं लागणार नाही. या ठिकाणी तुम्ही जे बसलेले आहेत या बसलेल्यामधूनच कोणी कार्यकर्ता, कोणी पदाधिकारी हा आपल्या पक्षाचा उमेदवार होणार आहे. उमेदवारानंतर आपल्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतल्यानंतर शिवसेने पक्षावर प्रेम करणारे मतदार जेव्हा आपल्या उमेदवाराला मतदान करून निवडून देतील, खऱ्या अर्थाने त्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल आणि तो लोकप्रतिनिधी बनवेल.
व्हिडिओ काढा ना.
आणि तेव्हा खऱ्या अर्थाने या ठिकाणी नगर परिषद असो, नगरपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, त्यावेळेस जेव्हा भगवा फडकेल तेव्हा त्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी असलेल्या ज्या काही समस्या आहेत, मागे या ठिकाणी काही वक्त्यांनी, काही कार्यकर्त्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. कोणी रस्त्याचा विषय मांडला, कोणी घरकुलाचा विषय मांडला, कोणी पाण्याचा विषय मांडला, कोणी शाळेचा विषय मांडला, अनेक विषय आहे. पण मागे 2.5 वर्ष जेव्हा आपल्या पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 2.5 वर्ष या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम केलं, त्या कामाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक नगरामध्ये सरकारच्या योजना, शासन आपल्या दारी, म्हणजे एकाच ठिकाणी सर्व लाभार्थींना आणून त्या ठिकाणी त्यांना लाभ देण्याचं काम केलं. या ठिकाणी बसलेल्या काही लोकांना पण त्याचा लाभ मिळाले असेल. त्यामध्ये सर्वात जास्त आवडणारी योजना म्हणजे माझी लाडकी बहीण.
आता दिवाळीचे पैसे येतील, चालू झाले, दिवाळीला खर्च करा, पण दिवाळीनंतर धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला भावांनी पैसे दिले तर त्याचं फलित होईल. आपल्या पक्षाच्या मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीच नव्हे, लाडके भाऊ असतील, या लाडके युवा असतील, लाडके शेतकरी असतील, अनेक लोकांना लाभ दिला. वैयक्तिक लाभ दिलाच, पण सार्वजनिक लाभ पण दिला. या लाभाचं फळ आता आपल्याला येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये परत करण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या चर्चा होतात, युती होणार आहे की नाही, वेगळे लढणार आहे का, एकटे लढणार आहे का? युतीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आम्ही कोणीही भाष्य करणार नाही. या सर्वस्वी निर्णय हे आपल्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब घेतील. ते जे आदेश आपल्याला देतील त्याप्रमाणे आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. आणि या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपल्याला महायुतीचा, शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे, एवढीच विनंती करतो. पुन्हा जेव्हा बोलण्याची संधी मिळेल ना, आता निवडणुकीच्या काळामध्ये वारंवार संधी मिळणार आहे, तेव्हा नक्की तुमच्याशी बोलेन. पुन्हा एकदा तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आधी देतो, दीपावलीला आम्हाला आठवण ठेवा आणि दीपावली नंतरच्या निवडणुकीला आठवण ठेवा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय हो.
लगेचच मी सन्माननीय नामदार आमदार सन्माननीय जिल्हा प्रमुख कुंदनजी संखे साहेब आपलं मनोगत व्यक्त करत अशा.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवरायांना वंदन, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन, आपल्या समाजाचं दैवत क्रांतीवीर बिरसा मुंडा यांनाही वंदन, आपल्या सर्वांचं दैवत शिवसेना प्रमुख वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाही वंदन, आपल्या सर्वांचं गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनाही वंदन. आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांनी निर्माण केलेला वटवृक्ष हा जिवंत राहावा आणि त्यांचे विचार अधिक जोमाने या महाराष्ट्रासह पालघर जिल्ह्यातल्या गावापाड्यांपर्यंत प्रखरतेने पोचावे याकरता त्यांनी शिवसैनिकांकरता बंड केलं. त्या आपल्या सर्वांच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे, लाडक्या भावांचे लाडके भाऊ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना मानाचा मुजरा. आजच्या आपल्या या डहाणू भागातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये, प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये उपस्थित आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय रवींद्रजी फाटक साहेब, आपल्या भागातील सामाजिक कार्यातून एक वेगळा ठसा उमटवलेले शिवसेनेचे उपनेते निलेशजी सांबरे साहेब, पालघर जिल्ह्यातील गोरगरिबांच्या सुखदुःखात सातत्यपूर्ण सहभागी होणारे, ज्यांच्या जिल्हा निर्मितीमध्ये खूप मोठा वाटा आहे आपल्या जिल्ह्याचे आमदार सन्माननीय राजेंद्र गावित साहेब, उपनेते जगदीश भाऊ धोडी, सहसंपर्क प्रमुख केदारजी काळे, आमचे मित्र राजेशजी शहा, मनीषाताई निमकर, केदारजी काळे, वैदिक वाडाण, युवासेना जिल्हाध्यक्ष सायराज पाटील, या भागाचे उपजिल्हा प्रमुख समीरजी सागर, विधानसभा क्षेत्र प्रमुख सुनील भाड, तालुका प्रमुख हेमंत धर्ममेहर, तालुका संघटक रुपजी कोल, शहर प्रमुख रमेश पाटील, आदित्य अहिरे, सर्व सन्माननीय आणि आपले कल्पेश भावर असतील, आपले सर्व आपली मंडळी. आजचा जो मेळावा आहे हा कालच्या मेळाव्याचं उत्तर नाही, तर येणाऱ्या निवडणुकीचं रणशिंग आहे. आणि हे रणशिंग फुंकताना शिवसैनिकांना ज्या पद्धतीने बाळासाहेबांनी सांगितलं की 80% समाजकारण आणि गरज पडेल तेव्हा राजकारण, आणि जेव्हा राजकारण येईल तेव्हा 100% राजकारण, कारण त्याच्यातून आपल्याला पूर्ण समाजकारण करायचं आहे. आजची जी बैठक आहे या बैठकीचं उद्दिष्ट हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक या डहाणू भडकावा याचं प्रण निर्धार करणारी आहे. जेव्हा आपण एखाद्या निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळी आपला एक संकल्प करायचा असतो आणि त्या संकल्पातून ध्येयपूर्तीकडे जायचं असतं. शिवसेना असा पक्ष आहे, मनीषाताईंनी सांगितलं, मनीषांच्या प्रचारामध्ये मी त्यावेळेला विद्यार्थी सेनेचा तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख म्हणून काम करत होतो. आणि आम्ही आणि आपण सर्वच दिघे साहेब असतील, बाळासाहेब असतील, यांच्या विचाराने निर्माण झाले शिवसैनिक आहोत. एकदा आदेश आला की त्याचा तंतोतंत अंमलबजावणी करणं हे शिवसैनिकाचं रक्त आहे. आणि हेच ज्या शिंदे साहेबांनी गुरुवारी धर्मवीर आनंद दिघेंचा वसा रात्री 1 वाजता आलेला मोखाडा कार्यकर्ता, 2 वाजता आलेला डहाणूतला कार्यकर्ता, मग तो कुठल्या वेशामध्ये आहे, तो कुठल्या परिस्थितीमध्ये आलेला आहे याचं भान न बघता आपला आलेला शिवसैनिक किंवा आपला जिल्ह्यातला आलेला कार्यकर्ता किंवा व्यक्ती ज्याला काम करणं गरजेचं आहे त्यांच्याकडे उभं राहण्याची वृत्ती याच महाराष्ट्राचं वेगळं पण ठरली आहे. महाराष्ट्रामध्ये असंख्य सन्माननीय मुख्यमंत्री होऊन गेले, पण असा एक मुख्यमंत्री की ज्याने महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीला, साधारणतः ग्रामीण भागातल्या व्यक्तींना महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान कुठलं असं विचारल्यानंतर त्याचं नाव कधी आठवलं नसेल. तो गेल्या 3 वर्षामध्ये ज्याने वर्षा निवासस्थान सर्वसामान्यांकरता खुलं केलं, ज्यांनी येणाऱ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी महाराष्ट्रातला प्रत्येक वंचित घटक, आदिवासी घटक, दलित घटक, मुस्लिम समाज, कुठल्याही धर्माच्या पलीकडे जाऊन ज्यांचे ज्यांचे जे प्रश्न आहेत त्यांना यावं लागलं नाही, त्यांनी विचारलं प्रश्न कुठले आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याकरता काम केलं. आज बहुसंख्येने आदिवासी समाज इकडे आहे आणि या पालघर जिल्ह्याची निर्मिती ज्या गोष्टींकरता झाली ते म्हणजे आदिवासी भागातील लोकांना न्याय मिळावं. ठाणे जिल्हा खूप लांबचा असल्यामुळे दुर्गम भागातील लोकांना जिल्ह्याच्या ठिकाण जवळ यावं या गोष्टीकरता झाली. आणि त्याच आदिवासी समाजामध्ये तुम्हाला विशाळवाडी नावाचं प्रकरण आठवत असेल की ज्या वेळेला रायगडमध्ये विशाळवाडीमध्ये जेव्हा एक प्रकरण घडलं तेव्हा असा एक मुख्यमंत्री की आपल्या भागातले आदिवासी कुटुंब संकटामध्ये आहे, रात्री 2 वाजले की 3 वाजले हा विषय नव्हता, तर महाराष्ट्राच्या प्रमुख, जसं आपल्या गावचा सरपंच हा गावचा प्रथम नागरिक असतो, तसं महाराष्ट्राच्या प्रथम नागरिकाने केवळ तिकडनं आदेश दिले नाही तर त्या विशाळवाडीच्या डोंगरावर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपला आदिवासी कुटुंब जो कुठेतरी माझी वाट बघतोय त्याला संकटातून बाहेर काढण्याकरता त्या डोंगरावर पडले. असा महाराष्ट्रातला मुख्यमंत्र्यांचा आम्हा केवळ शिवसैनिकांना नाही तर संबंध महाराष्ट्राला अभिमान आहे. आणि आज त्यांची ओळख काय आहे? संकटात मदतीला धावून येणारा व्यक्ती असा नेता अशी त्यांची ओळख झाली आहे. म्हणून या पालघर जिल्ह्यामध्ये बंदरपट्टी असेल, आदिवासी भाग असेल, या प्रत्येकाच्या हृदयामध्ये शिवसेनेचं एक वेगळं स्थान आहे. कारण ही बाळासाहेबांची शिवसेना आहे. येथे बसलेला व्यासपीठ हे चळवळीतून आलेलं व्यासपीठ आहे आणि तुम्ही जे आहात ते त्या चळवळीला या गावपाड्यापर्यंत पोहोचणारे महाराष्ट्रातल्या शिवसेनेचे शिवसैनिक आहात. आणि आपल्याला एक प्रण करायचा आहे, त्या प्रणच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आपला भगवा फडकवायचा आहे. आता कालच इकडे काही आपले आमचे महायुतीचे मित्र बोलीन थोडंसं साहेब रागवलं तरी हरकत नाही, मेसेज जाणं गरजेचं आहे, कारण मला मला बोलायला मुभा आहे. आमच्या महायुतीच्या काही जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, बाजूच्याच एक 50 मीटरवर त्यांचं ऑफिस आहे आणि ह्याच ऑफिसमध्ये सांगितलं, पहिले कसं सांगायचे, अरे हम तो 80% है, 20% में सब कुछ है. परंतु त्या जिल्हाध्यक्षाच्या स्वतःच्या विधानसभा कार्यक्षेत्रामध्ये भाजपाचा आमदार निवडून येऊ शकला नाही, हे दुर्भाग्य आहे. परंतु या महायुतीच्या शिवसैनिकांच्या आणि भाजपाच्या आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या बळावर या पालघर जिल्ह्यामध्ये 5 आमदार निवडून आले, त्यापैकी एक सन्माननीय आमदार बहुसंख्येने इथे उपस्थित आहे. उगाच मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नका. डहाणूमध्ये नगर परिषद निवडणूक आहे आणि सर्वसाधारण सीट लागलेली आहे. डहाणूमधले ज्या प्रश्नांचा हावभाव इथे लोकांनी केला, डहाणूमध्ये सत्तेमध्ये तुम्ही होता, तुम्ही काय केलं ते डहाणू करता? आजही डहाणूमध्ये आल्यानंतर अजूनही ग्रामीण दुर्गम असं आम्हाला सांगावं लागतं, ही खंत आहे.
तुम्ही जर इकडचे नगराध्यक्ष होतात तर डहाणूचा विकास का झाला नाही आमचा प्रश्न आहे. आणि तुम्ही जर पुन्हा, माझं आव्हान आहे, उभं राहावं आणि आम्हाला आमच्या नेतृत्वाने आदेश द्यावा, शिवसेनेचाच उमेदवार या डहाणू नगर परिषदेवर निवडून येईल. आणि काळ्या दगडावरची भगवी रेखा आहे, आणि कुठल्या भ्रमात राहू नये. जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना एकत्र करायचं आणि व्यासपीठावर दाखवायचं, हम तो बडे हो गए. काय नाही, तळागाळातले कार्यकर्ते इकडे बसलेले आहेत. तुम्हाला चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ज्या वेळेला एखादी भूमिका मांडता त्यावेळेला तुम्ही जर कानोसा घ्या या डहाणूमधला, तुमच्या केलेल्या कार्यातून किती लोकांना तुम्ही दुखावलंय, या डहाणूच्या शहरात तुम्ही काय विकास केलाय हे लोकांसमोर सांगा आणि पुढे जा. आणि आमची मागणी आहे, आज संपर्क प्रमुख आदरणीय फाटक साहेब इकडे आहेत, मी तुम्हाला एक जिल्हा प्रमुख म्हणून विनंती करतो की आम्हाला तुम्ही मुभा द्या. या पालघर जिल्ह्यामध्ये येणारी निवडणूक शिवसेनेला स्वबळावर लढायची कार्यकर्त्यांची भावना आहे आणि त्या भावनेचा आदर आपण राखावा आणि तसंच आपण शिंदे साहेबांना सांगावं ही आमची आपल्याला विनंती आहे. आणि माझी तुम्हाला सर्वांनाच कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सर्व चांगले तळागाळातले कार्यकर्ते आहोत आणि या तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्याकडे एक लढाई असते. आपण नेत्यांची लढाई लढतो, पण कार्यकर्त्यांची लढाई ज्यावेळेला लढायची वेळ येते त्यावेळेला आपलं सर्व, जसं ग्रामपंचायतीमध्ये आपण सरपंच आणि सदस्याची निवडणूक लढवतो, त्याच पद्धतीने आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा भगवा फडकवायचा आहे. ईश्वर धोडींच्या माध्यमातून, स्वर्गीय ईश्वर धोडींच्या माध्यमातून या शिवसेनेमध्ये या आधीच नगराध्यक्ष बसलेला होता आणि याची जाणीव या डहाणूच्या नगर परिषदेतल्या कार्यकर्त्यांना आणि डहाणूकरांना आहे. ते वाट बघतात एका पर्यायाची, सक्षम आणि भक्कम पर्यायाची. आणि त्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये ज्यांनी सक्षम भक्कम पर्याय उभा केला, महाराष्ट्राभिमुख लोकाभिमुख नेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण ज्यांनी महाराष्ट्राच्या सर्व धर्मियांना, सर्व जाती धर्मियांना आखून दिलं, तेच नेतृत्व आम शिवसेनेचं काम करतंय आणि त्यांचे शिलेदार इकडे बसलेले आहेत. त्यामुळे आम्ही आज डहाणू नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, बघा शिस्तीने, आपण शिस्तीचे कार्यकर्ते आहोत, थोडी शिस्तीचा भाग आपण सर्वांनी बाळगलं पाहिजे. आणि ज्या वेळेला कुरघोडी करण्यापेक्षा आपण सर्व एकमुखाने एक दिलानो ज्या बाळासाहेबांनी आपला आदेश दिला की मी सांगितलं, मी ज्या दगडाला शेंदूर फासला तो शिवसेने तोच उमेदवार, या पद्धतीने आपल्याला पुढे जायची गरज आहे. साहेब, तुम्हाला मी एवढं आश्वस्त करतो की या डहाणूमध्ये मेहनत करायची प्रत्येक पक्षाला गरज असते. आम्ही असं कधीच म्हणणार नाही की आम्ही 100% आम्ही येणार, आम्ही 100% प्रयत्न करणार. कारण ज्यांच्या डोक्यात हवा घुसते त्यांचं हवेचं काय होतं, फुगा फोडायला जनता बसलेली असते. आम्ही या डहाणूतल्या जनतेचे प्रश्न, नगर परिषदेतल्या 20 लोकांचे प्रश्न आणि त्यांना मान सन्मान देण्याकरता पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा या डहाणू नगर परिषदेवर आणि डहाणू विधानसभेतील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका फोडण्याकरता सज्ज झाले आहोत. आपण आम्हाला आदेश द्याल आणि त्या पद्धतीने आम्ही आपल्या आदेशाचं आणि शिंदे साहेबांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करू. आज इकडे निलेशजी बसलेले आहेत, आपले आमदार गावित साहेब बसलेले आहेत. मला खात्री आहे की जेव्हा साहेबांचं त्यांची जी कामाची पद्धत आहे की त्या पद्धतीच्या माध्यमातून येणाऱ्या सबंध भागामध्ये प्रत्येक पट्ट्यामध्ये आज आमदार साहेबांचा संपर्क आहे. निलेशजी सांबरे साहेबांच्या जिजाऊच्या माध्यमातून सामाजिक कार्याची चळवळ ही गावपाड्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि या सर्वांच्या आपल्या एकजुटीच्या बळावर येणाऱ्या डहाणू नगर परिषदेमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही हे आश्वस्त करतो. आपण कामाला लागावं. इथे हा बॅनर बघा, त्या बाळामध्ये त्या बॅनरला लक्षात ठेवा, बाळासाहेबांनी वज्रमुठ एकत्र केली आहे आणि हा संकल्प आज आपण इथे करतोय. आणि या संकल्पातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा बाळासाहेबांनी दिलेला हातामध्ये दिलेला भगवा आणि दिलेला धनुष्य हे आपण पाड्यापाड्यामध्ये पोहोचून भगवा वातावरण करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण जे कार्यकर्त्यांच्या मनात खत होती ती निश्चितपणाने इथे आपल्या शब्दातनं मांडलेली आहे. आमचं सुद्धा त्यांना एक आव्हान असेल का उंटावरतून बसून मुका घ्यायचा प्रयत्न करू नका, डहाणूमध्ये दात पडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सुईने काम करणारी लोक आहोत, आम्हाला फावडे आणि टिकाव घ्यायला लावू नका, हीच तुम्हाला या ठिकाणी मी आवाहन करेल. यानंतर मी सन्माननीय राजेंद्र गावित साहेब आमदार यांना विनंती करेल की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.